Ankita Pramod Prabhu Walawalkar, कोकणच्या मातीतून आलेली अस्सल कोकण हार्टेड गर्ल बिग बॉसच्या घरात आली आणि तिने तिच्या मधाळ मालवणी भाषेचं वेड सबंध महाराष्ट्राला लावलं. ही कोकण रेल्वे सुरुवातीला अडखळली. आपण या खेळासाठी बनलोच नाही आहोत असं समजून तिची गाडी मंदावली. पण ह्या चेडू मागे हटला नाय. तिने हे आव्हान स्वीकारलं आणि सुरू झाला तिचा प्रवास. हा खेळ तिला समजत नाही असं म्हणणारी ती जेव्हा खेळायला लागली तेव्हा तिने भल्या भल्यांना गार करून कोकणचो हिसको दाखवून दिलो. वेळप्रसंगी तिने तिच्या जवळच्या व्यक्तींना सुद्धा खडसावलं, पण ती आजतागायत आपल्या मतांवर ठाम राहिली. अंकिता, आपण हे आव्हान लिलया पेलत. आपली ठाम मतं, आपला खेळ, आपलं नाती जपणं, आपलं एखाद्यावर जीव लावणं या सर्व गोष्टीच कोकणासह संपूर्ण महाराष्ट्राला भावल्या आणि म्हणूनच प्रेक्षकांनी ठरवलं, या कोकणचा चेडू नुसता कोकण हार्टेड गर्ल नाही, तर ही आहे महाराष्ट्र हार्टेड गर्ल.